कणकवलीचे आमदार नितेश राणे यांनी एका जाहीर सभेमध्ये मुस्लिम समाजामध्ये असंतोष निर्माण होईल अशा पद्धतीचं वक्तव्य केलं आणि त्यामुळे राज्यातील मुस्लिम समाज हा नितेश राणे यांच्याप्रती तीव्र आक्रमक झालेला आहे. संग्रामपूर तालुक्यातील मुस्लिम बांधवांनी आज तामगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांच्याकडे नितेश राणे यांच्या बेताल वक्तव्यानुसार त्यांच्यावर कारवाई करावी या मागणीसाठी एक निवेदन दिलं.
आज तामगाव पोलीस स्टेशन इथे ठाणेदार साहेबांना निवेदन देण्यात आलं आहे. निवेदनमध्ये कणकवली विधानसभाचे आमदार <clears throat> यांचा जाहीर निषेध म्हणून निवेदन देण्यात आलेलं आहे. कणकवली विधानसभाचे आमदार नितेश राणे यांना काल अहमदनगर इथं रामगिरी महाराजचे समर्थनार्थ सभा होती. त्या सभामध्ये त्यांना मुसलमानाच्या विरोधात दर हमेशाप्रमाणे त्यांना एक बेताल वक्तव्य केलं. जे रामगिरी महाराजांच्या विरोधात कोणी वक्तव्य केलं किंवा त्यांच्या विरोधात कोणी बोललं, त्यांच्यावर त्यांचे मुसलमानाच्या मस्जिदीमध्ये घुसून त्यांना मारहाण करू, हे बेताल वक्तव्यावर आम्ही तामगाव पोलीस स्टेशनला जाहीर आवाहन करतो, यांच्यावर कायदेशीर कारवाई करा आणि यांच्यावर गुन्हे भरा, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन करण्यात येईल. जाहीर निषेध, जाहीर नितेश, नितेश राणा का जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
नितेश राणा का जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.